नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत खमन ढोकळा. त्यासाठी मी हे बेसन घेतलं. बेसन अगदी बारीक दळलेलं असलं पाहिजे. शक्यतो सम्राट बेसन हा वापरलं तर चालेल. मी सम्राट बेसनच वापरले. त्यासाठी मी मेजरमेंटसाठी कप घेतलेला आहे. हा कप आपल्याला 2 कप घ्यायचे आहेत, म्हणजे 250 mlचा एक कप आहे. असे आपल्याला 2 कप घ्यायचे आहेत. हे दोन्ही कप आपल्याला भरून घ्यायचे आहेत, दाबून दाबून घ्यायचे नाही, अगदी हलके हलके भरून घ्यायचे आहेत. अशा तऱ्हेने आपल्याला ते दोन्ही कप भरून घ्यायचे आणि हे मुख्यतः आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, कारण बेसनमध्ये गिठोळ्या असतात आणि त्या गिठोळ्या निघून गेल्या पाहिजेत, नाहीतर बेसन ढोकळा चांगला स्पंजी होत नाही. त्यासाठी आपल्याला चाळणीने हे चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे चाळून घेतल्याने हे असे गठ्ठे राहतात आणि त्यामुळे ते गठ्ठे राहिल्यामुळे ते बेसन आपल्याला चांगलं चाळल्यानंतर चांगले बारीक पडतं खाली आणि मग ढोकळा अगदी छान होतो, त्याच्यात गिठोळ्या राहत नाही. अशा प्रकारे आपण आता हे दुसरंसुद्धा चाळून घेणार आहोत. आपल्याला हे दुसरंसुद्धा अशाच प्रकारे चाळून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला त्याच्यामध्ये काहीच न ठेवता ते चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चाळल्यानंतर तुमचा ढोकळा अतिशय सुंदर असं होतो. शक्यतो आपण हे कप मेजरमेंट कपनेच घ्यावे आणि मी हे 2 कप घेतलेले आहेत. 2 कप एकदम दाबून भरून न घेता मी हे हलक्या हाताने घेतलेले आहेत. दाबून भरून घ्यायचे नाहीत आणि अशा प्रकारे त्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर आपल्याला सगळ्या प्रकारे चाळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बघा अशा प्रकारे गिठोळ्या दिसतात. ह्या गिठोळ्या आपल्याला मी परत परत सांगते, हे चाळून घेतल्यानंतर बेसन त्याचा ढोकळा अतिशय सुंदर होतो. आणि मुख्यतः तुम्हाला ह्या कपाचं मेजरमेंट सांगितलं आहे. हे कप तुम्ही आता 2 बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता एक टीस्पून आपल्याला मीठ टाकायचं आहे. 1 टीस्पून मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा हिंग देखील टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे. सायट्रिक ॲसिड टाकल्याने देखील तुमच्याकडे निंबू असेल तर तुम्ही निंबूसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी सायट्रिक ॲसिड वापरलेला आहे. सायट्रिक ॲसिड टाकल्याने सुद्धा ढोकळा छान होतो. आणि आपल्याला 1 टेबलस्पून येथे 3 टेबलस्पून आपल्याला येथे साखर टाकायची आहे. आणि ही साखर माझ्याकडे जाडी असल्यामुळे ती विरघळायला जरा कमी होते. तुमच्याकडे जर पावडर असेल किंवा पावडर शुगर असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता ह्या ठिकाणी आपल्याला थोडासा कलर, आता इथं थोडासा हिंग टाकायचा आहे आणि आपल्याला ह्या ठिकाणी हळद न टाकता आपल्याला थोडासा खायचा कलर टाकायचा आहे. हे बघा, ह्या ठिकाणी मी थोडासा कलर टाकलेला आहे, अगदी थोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. थोडा कलर टाकून टाकल्यानंतर आपण हळद जर टाकली तर आपण जेव्हा सोडा वापरतो तर त्या सोड्यामध्ये त्याच्यावर लाल स्पॉट येतात, असे दिसू नये आपण, म्हणून मी खाण्याचा रंग अगदी थोड्या प्रमाणात वापरलेला आहे.
अशा प्रकारे त्याच्यामध्ये टाकून आपल्याला 3 टेबलस्पून आपल्याला तेल टाकून घ्यायचं, कारण टेबलस्पून टाकल्याने हा ढोकळा अगदी फ्लफी आणि सुंदर असा होतो. बघा, हे 3 टेबलस्पून टाकत आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी मेजरप्रमाणे म्हणजे 1 कप पाणी फुल भरून 1 कप पाणी टाकायचं आहे. अगदी थोड्या थोड्या पाणी टाकून आपल्याला हे हलवून एकदम घोटाळून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने घोटाळून घ्यायचं आहे. एकाच साईडने हलक्या हाताने घोटाळून घेतल्यानंतर हलक्या हाताने घोटाळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने घोटाळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला किती पाणी लागतं हे तुम्हाला मी सांगत आहे. 2 कप पिठासाठी आपल्याला 1 कप पाणी लागत आहे. 250 mlचा कप आहे. ह्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही जर वापरलं तर तुमचा ढोकळा बिलकुल खराब होणार नाही. अशा प्रकारे गोल एका साईडला फिरवायचं आणि त्याच्या असं फिरवल्यानंतर त्याच्यातल्या गिठोळ्या ह्या मुरतात आणि मग चांगल्या प्रकारे ढोकळा होतो. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी टाकून याचा एक डो बनवायचा आहे. अगदी पातळ देखील बनवायचा नाही. तुम्हाला मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही टाका, तुमचा ढोकळा अतिशय छान आणि बेस्ट होणार. अशा मेजरमेंट तुम्ही वापरल्या तर अतिशय सुंदर असं ढोकळा होणार. एकाच साईडने एकाच डायरेक्शनने आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे आणि हा ढोकळा फिरवून घेतल्यानंतर आपल्याला चांगल्यापैकी त्याला एकदम स्मूथ पेस्ट होईपर्यंत आपल्याला एकाच डायरेक्शनने त्याला चांगल्याप्रमाणे ढोकळा फिरवल्यानंतर ढोकळा अगदी सुंदर असा फ्लफी होतो आणि मिक्स देखील चांगल्या चांगल्या प्रकारे केला जातो. अशा प्रकारे आपल्याला ढोकळा हा ढवळून घ्यायचा आहे आणि राहिलेलंसुद्धा पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा, 1 कप पाणी कंप्लीट लागलेलं आहे. आता मला हे थोडंसं अजून घट्ट वाटतं तर त्याच्यामध्ये 2 चम्मच मी अजून पाणी टाकणार आहे. जास्त टाकायचं नाही. जास्त टाकल्यानंतर त्याला पातळ झाल्यानंतर तो अगदी फ्लफी होत नाही, मग तो बसतो, खाली बसतो. अशा प्रकारे आपल्याला ढोकळ्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, आता याच्यामध्ये मी पुन्हा 2 चमचे पाणी टाकत आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी 2 चमचे टाकायचं. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला ते हे करायचं आणि हे 10 मिनटं, जवळ 10-15 मिनटं आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. त्यातली साखर ही साखर मीठ सगळं एकजीव होऊन विरघळेपर्यंत आपल्याला 10 मिनटं हे ठेवून घ्यायचं आहे. असं 10 मिनटं आपण असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ते 10 मिनटं व्यवस्थित ठेवून दिल्यानंतर साईडला आपल्याला लगेच गॅसवरती पातेलं ठेवायचं.
हे बघा, अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि आपलं बॅटर हे असं झालं पाहिजे. आता हे बॅटर हे आपल्याला 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता हे बॅटर बाजूला ठेवून दिल्यानंतर अतिशय सुंदर असं तो भिजल्यानंतर ढोकळा अतिशय सुंदर होतो. आता आपल्याला ठेवल्यानंतर आपण हा टोप घेतला आणि ह्या टोप घेतला आणि त्या टोपाला आपण आता टोपात पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपलं भांडं अर्ध बुडेल अशा प्रकारे पाणी टाकायचं. आपली ही प्रोसेस जेव्हा चण्याचं पीठ आपण मळून ठेवतो किंवा भिजवून ठेवतो त्याच्यानंतर ही प्रोसेस करायची आहे, कारण पाण्याला चांगली वाफ आली, उकळी आली पाहिजे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपण इकडे केक टिनला हे तेल लावून घेणार आहोत. त्यामुळे केक ट्रेला आपण जर तेल लावलं तर ते ढोकळा चांगल्या प्रकारे बाहेर निघतो, चिटकून राहत नाही. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी काय टाकला नाही. मी या साईडनी तेल लावून घेत आहे. अशा प्रकारे तेल लावून घेतल्यानंतर तुम्ही तो बाजूला ठेवून द्यायचा. आणि आता आपल्याला टोपातलं तेल हे पाणी हे चांगलं उकळलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी अशा प्रकारे उकळून द्यायचं आणि मग नंतर आपल्याला बॅटर हे केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. असं हलवून याच्यामध्ये आपल्याला असं हलवायचं आणि याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचे आहे. तुम्ही इथे बेकिंग सोडासुद्धा खाण्याचा टाकू शकता, पण मी इथे एक पाऊच इनोचं टाकलेलं आहे. हे बघा, एक पाऊच मी इनोचं टाकते. आणि जेव्हाही आपण प्रोसेस करतो ना तेव्हा झटपटकन केली पाहिजे, कारण याचं अगदी 2 मिनिटच हे राहतो आणि त्यामुळे आपल्याला लगेच लगेच ते सगळं काही एका डायरेक्शनला ते फिरवून व्यवस्थित फ्लफी झालं की आपल्याला ते केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एकाच साईडला आपल्याला ते चांगलं डायरेक्शनला ढवळून घ्यायचं आहे. आणि आता असं झाल्यानंतर ते फ्लफी होतं. हे बघा, फ्लफी होत आलं. आणि आता फ्लफी झाल्यानंतर मग आपल्याला ते केक टिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. केक टिनमध्ये टाकल्यानंतर आपल्याला असंच बघायचं आहे की बघा कसं एकदम छान पातळ झालेलं आहे. आणि आता ते केक टिनमध्ये आपल्याला टाकून घेतल्यानंतर आपण त्याला टोपामध्ये लगेच ठेवायचं आहे गरम, कारण टोपातलं पाणी हे अगोदरच आपण गरम करत ठेवलेलं आहे. जास्त वेळ बाहेर ठेवता कामा नये. माझा हा केक टीन पसरट असल्यामुळे तो थोडासा केक पसरट होणार आहे. जर उंच असता तर मग मस्तपैकी वरती फुगला असता, पण पसरट आहे त्यामुळे तो पसरट होणार आहे आणि जास्त जागा. हे बघा, केक टोप ह्या चांगल्या प्रकारे पाणी तापलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 20-25 मिनटं ठेवायचं आहे. झाकण वरती ठेवून झाकण डबल डबल उघडून बघायचं नाही. 25 मिनटानंतर आपल्याला हा केक बघा अशा प्रकारे झालेला आहे. आता हा थंड करण्यात ठेवायचा आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या केक ट्रेमधून काढून घ्यायचा आहे ताटामध्ये आणि मग त्याला आता आपण तडका तयार करणार आहोत. बघा, हा थोडासा गरम आहे, त्याला आपण बाजूला ठेवून द्या. ते बघा, हे काळी टाकल्यानंतरसुद्धा काळीला काही चिकटलेलं नाही आहे. आता आपण त्याच्याला तडका तयार करून घेऊया. तडक्याचा पॅन आपण गॅसवर ठेवलं. गॅसवर ते पॅन तापलं की त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. 1 चम्मच किंवा एक पळी, एक पळी चम्मच पळी तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला राई टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये लगेच आपल्याला राई टाकून घ्यायची आहे. राई तडतडली की आपल्याला राई तडतडली का त्याच्यामध्ये आपल्याला लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला जशी राई थोडी कमी प्रमाणात तुम्ही टाकू शकता किंवा जास्त प्रमाणात देखील टाकू शकता. राई तडतडली की त्यामध्ये आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हे बघा, मिरची पण चांगली त्याच्यामध्ये होऊ द्यायची तेलामध्ये. चांगल्या प्रकारे झाल्यानंतर मग आपल्याला लगेच मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. कारण ढोकळ्यावरती पाणी टाकल्याने ढोकळा अगदी हलका आणि स्पंजी होतो. त्यामुळे आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता. बेताचंच पाणी टाकायचं. पाणी जरा जास्तच टाकलं तरी चालेल. हे बघा, मला कमी वाटतं म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकत आहे. अशा प्रकारे पाणी टाकून त्याच्यामध्ये आपल्याला 3 चम्मच साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये 3 चम्मच साखर टाकून घ्यायची आणि चांगली साखर विरघळली ना उकळून द्यायचं. या बघा, याच्यामध्ये आपल्याला 3 चम्मच साखर टाकून घ्यायची आहे. 3 चम्मच साखर टाकून घ्यायची. हे बघा, 3 चम्मच साखर टाकल्यानंतर चांगलं ते विरघळून द्यायचं आणि उकळून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला हा तडका तयार करायचा. हा तडका गरम गरमच आपल्याला ढोकळ्यावरती ओतायचा आहे, कारण ढोकळा पहिल्यांदा थंड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ते ढवळून सगळी साखर वितळून घ्यायची. साखर वितळून झाल्यानंतर मग आपल्याला ढोकळा हा चारी बाजूनी काढून व्यवस्थित ताटामध्ये काढून घ्यायचा. पाणी टाकल्याने ढोकळा अतिशय सुंदर असा स्पंजी होतो.
हे बघा, आता हा ढोकळा आपण घेतलेला आहे. आता हा ढोकळा आपण चारही बाजूंनी काढून घ्यायचा आहे. अगदी सुंदर असा झालेला आहे आपला ढोकळा. माझा बेक ट्रे हा मोठा असल्यामुळे तो जरा पसरट झालेला आहे. हे बघा, अगदी हलक्या हाताने काढला तरी सुंदर असा निघालेला आहे. आता या ढोकळ्याला आपण व्यवस्थित करून घ्यायचा, सरळ करून घ्यायचा आणि आता ह्याच्या आपण त्याच्यावर याच्या आता वड्या पाडून घ्यायच्या. अशा प्रकारे वड्या तुम्हाला जशा पडतील तशा तुम्ही वड्या पाडून घ्याव्या. मी जरा मोठ्या मोठ्याच वड्या पाडलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे वड्या पाडायच्या. चाकूनी किंवा कशाने तुम्ही वड्या पाडू शकता. हे बघा, अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आणि अशा वड्या पाडल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती आता पाण्याचा तडका टाकायचा आहे. जो आपण तडका तयार केलेला आहे मिरचीचा, तो टाकायचा आहे. हे बघा, याच्यावर आपल्याला आता गरम गरम पाण्याचा तडका टाकायचा आहे, कारण आपला ढोकळा हा थोडासा थंड झालेला आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरती गरम गरम पाण्याचा तडका टाकणार आहोत. असं चारी बाजूने ते टाकल्यामुळे तो चांगला फुलून वरती येतो. अशा प्रकारे आपल्याला वरतूनसुद्धा मिरची टाकून एकदम छानपैकी गार्निशिंग करून घ्यायचं आहे. पाणी कमी पडता कामा नये. पाणी कमी पडला का ढोकळा घशात अडकतो. घशात अडकू नये म्हणून त्यासाठी आपण त्याच्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे. या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचा ढोकळा अगदी बिघडणार नाही आणि तुम्ही पहिल्यांदाच करतात असं तुम्हालाही वाटणार नाही. त्यामुळे असा हा ढोकळा जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही हा सगळा पहिल्यापासून व्हिडिओ पहा आणि अशा प्रकारे हा ढोकळा बनवू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे हे असेल, खोबऱ्याचा किस असेल, ओल्या खोबऱ्याचा, तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकत आहे. तो खोबऱ्या टाकल्याने अतिशय सुंदर असा दिसतो. बघा, हा किती सुंदर असा ढोकळा झालेला आहे. तुम्हाला मी काढून पण दाखवते एका साईडनी. हे बघा, हे बघा, इतकं सुंदर असा ढोकळा झालेला आहे. अगदी फ्लफी आणि इतकं सुंदर असा झालेला आहे. हे बघा, किती सुंदर असा ढोकळा झालेला आहे. खायला तर अतिशय सुंदर लागतो. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही का तुम्ही असा हा पहिल्यांदा ढोकळा बनवत आहात. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, प्लेटिंग केल्यानंतर पण तुम्हाला मी दाखवते हा ढोकळा किती सुंदर आणि फ्लफी झालेला आहे. बघा, तुम्हाला जर खरंच माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर्स, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर शेअर, कमेंट्स करा. बघा, अशा प्रकारे हा एकदम फ्लफी झालेला ढोकळा आहे. बघा.